राजकीय विश्वातून अत्यंत दुःखद बातमी ती म्हणजे शिउबाठाचे नेते Pandurang Sakpal यांचं निधन झालंय. सकपाळ दक्षिण मुंबईचे माजी विभाग प्रमुख होते. मुंबईतील लीलावती रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. Pandurang Sakpal हे बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून त्यांची नियुक्ती दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख म्हणून करण्यात आली होती. दक्षिण मुंबईतील अनेक आक्रमक आंदोलनं Pandurang Sakpal यांनी केली होती. तर या बातमीची अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, Pandurang Sakpal यांचं निधन झालंय. सकपाळ दक्षिण मुंबईचे माजी विभाग प्रमुख होते. एक आक्रमक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. याबद्दल अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं राजकीय विश्वासातून आज अत्यंत वाईट बातमी समोर आलेली आहे. उबाठा पक्षाचे दक्षिण मुंबईचे माजी विभाग प्रमुख Pandurang Sakpal यांचे निधन झालेले आहे. त्यामुळे मोठा धक्का हा हा उबाठा गटाला पडला आहे. आणि आपण बघितलं तर आज सकाळी लीलावती रुग्णालयामध्ये Pandurang Sakpal यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. Pandurang Sakpal यांच्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते आणि आपण बघितलं या अगोदर Pandurang Sakpal यांच्यावरती सर्जरी देखील करण्यात आलेली होती. त्यानंतर आपण बघितलं काही दिवसा दिवसा अगोदर Pandurang Sakpal यांची तब्येत ही खालावली होती आणि त्यानंतर त्यांना लीलावती रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं आणि आज सकाळीच त्यांचा आपण इथं निधन झालेलं आहे.
जी,
आणि महत्वाचं म्हणजे तर Pandurang Sakpal हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार त्यांची दक्षिण मुंबईमध्ये विभाग प्रमुख मधून नियुक्ती करण्यात आलेली होती आणि Pandurang Sakpal यांनी मोठमोठे आंदोलन आक्रमकपणे आपल्या पद्धतीने हाताळले देखील होते. आणि आपण बघितलं आज Pandurang Sakpal यांचं निधन झालेले आहे. संध्याकाळी गिरगाव येथील चंदनवाडी स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिव अंतिम संस्कार हे होणार आहेत आणि आपण बघितलं या यावेळी उद्धव ठाकरे देखील उपस्थित राहणार अशी माहिती मिळत आहे.
जेव्हा शिवसेनेचा पडीक काळ होता, शिवसेनेत दोन गट पडले, तेव्हा दक्षिण मुंबईची धुरा त्यांनी सांभाळली होती.
प्रज्ञा,
दक्षिण मुंबईमध्ये कट्टर उद्धव ठाकरे यांच्या यांची भूमिका दक्षिण मुंबईत तळातळापर्यंत नेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर शिवसेनेचे जेव्हा दोन गट झाले तेव्हा मुख्य भूमिका ही Pandurang Sakpal यांनी बजावली होती, कारण की त्यावेळी पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये संपूर्ण जागोजागी घरोघरी फिरून Pandurang Sakpal यांनी सर्व नागरिकांना जमा केलं होतं आणि एक संघटना त्यांनी एक तयार केली होती. आणि आपण बघितलं तर यामध्ये मोठा हात हे Pandurang Sakpal यांचा आहे. पूर्ण शिवसेना ही पडायला गेलेली उबाठा गट आणि त्यावेळी त्यांनी ही धुरा सांभाळली होती.
जी
आणि महत्वाचं म्हणजे बाळासाहेबांनी त्यांना विभाग प्रमुख म्हणून नियुक्तीही केलेलं होतं आणि त्यानंतरही त्यांनी धुरा पूर्णपणे सांभाळली होती. त्यामध्ये त्यांनी मोठमोठे आंदोलन देखील त्यांनी केले होते. आणि त्यानंतर महत्वाचं म्हणजे त्यांचा प्रमुख हात हे उबाठा गटाला उभारी देण्यासाठी होता.
जी
पण आज अत्यंत वाईट अशी ही घटना घडलेली आहे. Pandurang Sakpal यांचं आज सकाळी लीलावती रुग्णालयामध्ये निधन झालेलं आहे आणि आपण बघितलं तर आज संध्याकाळी त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार होणार आहे आणि त्यावेळी सर्व उबाठा पक्षाचे नेते तसेच उद्धव उद्धव ठाकरे हे देखील उपस्थित राहणार आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.